जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज बनवणार आहे व्हाईट सॉस पास्ता. त्यासाठी मी पास्ता घेतलेला आहे आणि या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपण पास्ता बॉईल करायला ठेवूया आणि दुसरीकडे कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेते आणि या सगळ्या भाज्या आपल्याला बारीक चिरून घ्यायच्या आहेत. लसूण थोडा लालसर झालं की त्याच्यामध्ये कांदा टाकूया. हे सारखं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. आता आपण गाजर टाकून घेऊया. मक्याचे दाणे घेतलेले आहेत मी, मटार घेतलेला आहे, फरसबी, हे सगळं बारीक चिरूनच घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. सारखं परतत राहायचं आहे आपल्याला हे. ह्या सगळ्या भाज्या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. चला तर आता आपण दुसऱ्या कढईमध्ये हे ठेवून देऊया बाजूला. दुसऱ्या कढईमध्ये बटर, 1 चम्मच बटर टाकलेला आहे मी. बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये 2 चम्मच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित बटरमध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडं थोडं करून दूध टाकून घ्यायचं आहे. एकदम जास्त प्रमाणात दूध टाकायचं नाही आपल्याला. सारखं परतत राहायचं आहे आपल्याला, सारखं मिक्स करत राहायचं आहे. गुठळ्या होऊ नये म्हणून सारखं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. आता मी ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकणार आहे याच्यामध्ये. अर्धा चम्मच गरम मसाला टाकलेला आहे मी याच्यामध्ये. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण ज्या तेलामध्ये भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये टाकून घेते. मिक्स करायचं थोडं. आपला पास्ताही बॉईल झालेला आहे, तोही याच्यामध्ये टाकून घेते. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये एक आता चीज स्लाइस टाकून घेते मी. चिली फ्लेक्स तो किंचित चिली फ्लेक्स टाकून घेते आणि मीठ टाकून घेते 1 चम्मच. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर आपला व्हाईट सॉस पास्ता रेडी आहे, जो लहान मुलांपासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना आवडतो. चला, माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.